नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. अवकाळी पावसाचा कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना मोठा धक्का, लाखो रुपये खर्च करूनही हातात भोपळा. सध्या राज्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. त्याचं झालं असं की निलंगा तालुक्यातील जाजनूर येथील शेतकरी शिवाजी जयवंत शिंदे यांनी त्यांच्या शेतात एक एकर कलिंगड लागवड केली. यासाठी त्यांना जवळपास एक लाख रुपये खर्च करावा लागला. पीक हाताशी आले, त्याच्यात ते नैसर्गिक संकटात सापडले. आपल्या शेतात पिकवण्यात आलेल्या कलिंगडाला पावसाच्या फटक्याने चक्क मातीमोल केले. आधीच कर्जबाजारी, त्यात हे नैसर्गिक संकट, त्यातच मुलामुलीच्या लग्नाचा खर्च, यामुळे मोठ्या संकटात सापडलेल्या जाजनूर येथील शेतकरी शिवाजी जयवंत शिंदे यांना झालेल्या नुकसानीची मदत होईल का? कृषी विभाग व महसूल विभागाने याचा पंचनामा करून संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी यासाठी त्यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून आर्थिक मदत मिळवून देऊन हतबल झालेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याची मागणी करण्यात येत आहे. निलंगा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी अशा प्रकरणाकडे लक्ष घालून अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी संबंधित विभागाला सूचना देण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
मी श्री शिवाजी जयवंत शिंदे, जाजनूर राहणार, तालुका निलंगा. शेतामध्ये टरबूज लावून केलो आहे आणि खर्च बुडापासून नांगरणी, सरी सोडणं, खात घालणं ही करून रोपं मागून टरबूज लावलो, पुन्हा ड्रीप केलो, पुन्हा औषध समजा खर्च फवारण्या केलो. असं हे करून बराच खुरपण ही समजा ही करून काहीच नाही. आता ह्या पावसामुळं एक रुपयासुद्धा हे व्हायला व्हायला नाही आणि खर्च लाखाचा पुढे गेला आहे ड्रीप फवारणी समजा ही करून. आता का करावं शेतकऱ्यानं, का नाही, सरकारनं नकल दखल घ्यावी. सरकारनं काय थोडं होत तर मदत करावं, येऊन बघावं, हे करून आम्हाला मार्ग काढून द्यावं. का कर्ज हैदराबाद बँकेचं आहे ते सुद्धा भरणं जाणे नका. आता हे इतर खर्च लेकरावाचा ह्याचा करायचा की आता का करावं. आता पेरणीला रानसुद्धा नीट करायचे आमच्या ऐपत नाही. आता का करावं लागेल, ही रानातून रोजच पाऊस येऊ लागले. आमच्यावर सरकारनं नकर विचार करावा, मदत करावं आणि आमच्यावर जे संकट आलं ह्याचं नकर काहीतरी विचार करून.